लोकसभा निवडणुकीच्या निकालादिवशी गडगडलेल्या शेअर बाजारानं पुन्हा उसळी घेतली आहे. बुधवारनंतर आजही शेअर बाजारानं चांगली तेजी अनुभवली. सेन्सेक्स सहाशे ब्याण्णव अंकांनी वाढून पंच्याहत्तर हजार चौऱ्याहत्तरवर बंद झाला, तर निफ्टी दोनशे एक अंकांनी वाढून बावीस हजार आठशे एकवीसवर बंद झाला. आज मिड आणि स्मॉल कॅप निर्देशांकातही जोरदार खरेदी झाली. शेअर बाजारातील नेत्रदीपक वाढीमुळे गुंतवणूकदारांच्या संपत्तीत आठ लाख कोटी रुपयांहून अधिक वाढ झाली आहे.
लोकसभेच्या निकालादिवशी गेलेली शेअर बाजाराची चमक पुन्हा परतली आहे. बुधवारप्रमाणेच आजही बाजारानं मोठी तेजी अनुभवली. व्यवहार संपेपर्यंत सेन्सेक्स, निफ्टी चांगल्या वाढीसह बंद झाले. निफ्टी दोनशे एक अंकांनी वाढून बावीस हजार आठशे एकवीसवर बंद झाला, तर सेन्सेक्स सहाशे ब्याण्णव अंकांनी वाढून पंच्याहत्तर हजार चौऱ्याहत्तरवर बंद झाला आणि निफ्टी बँक दोनशे सदतीस अंकांनी वाढून एकोणपन्नास हजार दोनशे एक्क्याण्णववर बंद झाला. आज मिड आणि स्मॉल कॅप निर्देशांकातही जोरदार खरेदी झाली. जिथं गेल्या दोन दिवसात सरकारी कंपन्यांना फटका बसला होता, तिथं आज पुन्हा खरेदी होताना दिसून आली. त्यामध्ये I T आणि रियालिटी निर्देशांकात सर्वाधिक वाढ नोंदवली गेली, तर भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड, रेल विकास निगम, इरकॉन इंटरनॅशनल, टिटागड रेल सिस्टीम आणि टॅक्स मेको रेलचे शेअर्स चार ते पाच टक्क्यांच्या वाढीसह बंद झाले. इंडियन रेल्वे फायनान्स कॉर्पोरेशनचे शेअर्सही चार टक्क्यांनी वाढले, तर कोल इंडिया आणि एन टी पी सीचे शेअर्सही दोन पूर्णांक पाच टक्क्याहून अधिक वाढीसह बंद झाले. शेअर बाजारातील नेत्रदीपक वाढीमुळे गुंतवणूकदारांच्या संपत्तीत आठ लाख कोटी रुपयांहून अधिक वाढ झाली आहे. बीएसईवर शेअर्सचे मार्केट कॅप चारशे सोळा पूर्णांक बत्तीस लाख कोटी रुपयांवर पोहोचलंय, जे मागील सत्रात चारशे आठ पूर्णांक सहा लाख कोटी रुपये होतं. त्यामुळं आजच्या सत्रात गुंतवणूकदारांच्या संपत्तीत आठ पूर्णांक सव्वीस लाख कोटी रुपयांची वाढ दिसून आली. आज सेन्सेक्समधील तीस शेअर्सपैकी तेवीस शेअर्स वाढीसह बंद झाले. त्यातही इंडसइंड बँकेच्या शेअर्समध्ये सर्वाधिक चार पूर्णांक सेहेचाळीस टक्क्यांनी वाढ झाली. यानंतर टाटा steel, Mahindra and Mahindra, Bajaj finance आणि कोटक महिंद्रा बँकेचे शेअर्स वाढीसह बंद झाले.